महाराष्ट्रातले काही पक्ष जनसन्मान यात्रेचं आयोजन करतायत, ऐकून फार आनंद झाला. ह्या लोकांनी जर आपल्या परिवारातल्या ज्येष्ठ लोकांचा सन्मान ठेवला असता तर महाराष्ट्राने नक्कीच त्यांना डोक्यावर घेतलं असतं. परंतु निवडणुकीच्या तोंडावर जनसन्मान यात्रा काढणे आणि घरातल्या ज्येष्ठांचा अवमान करणे अशी वृत्ती ह्या लोकांची आहे. त्याच्यामुळे काय आशीर्वाद त्यांना मिळेल मला माहिती नाही, परंतु एवढी गोष्ट नक्की की महाराष्ट्रातली जनता एकच नेत्याचा सन्मान करते आणि त्या नेत्याचं नाव आहे शरदचंद्र पवार साहेब. पवार साहेबांचा पक्ष ऑक्टोबर महिन्याच्या निवडणुकीनंतर सत्तेमध्ये येणार. जे लोक आज पवार साहेबांना महाविकास आघाडीला सोडून गेले ते सर्वजण विरोधी पक्षाच्या बाकांवर बसलेले आपल्या सर्वांना ऑक्टोबर महिन्यामध्ये दिसतील. कुछ लोग जो अपने परिवारजनों का सम्मान नहीं कर सकते, आज महाराष्ट्र में जन सम्मान यात्रा निकाल रहे हैं. मैं दावे के साथ कहूंगा कि महाराष्ट्र की जनता अगर किसी का सम्मान करती है तो वो एक ही नेता है, उनका नाम है शरदचंद्र पवार साहब, जिन्होंने महाराष्ट्र के लिए हमेशा काम किया, लोगों के लिए काम किया, हर प्रकार के हर वर्ग के लोगों के लिए काम किया. महाराष्ट्र में पवार साहब ने जिनको बड़ा किया उन्होंने उनका सम्मान नहीं रखा. आज जन सम्मान यात्रा के माध्यम से लोगों के बीच में जाके अपनी बात कहने की कोशिश शायद वो कर रहे हैं, लेकिन मैं इतना ही कहूँगा कि महाराष्ट्र की जनता शरद पवार साहब के साथ है. आने वाले दो महीने के बाद जब महाराष्ट्र के विधानसभा के चुनाव के नतीजे आएंगे तो जो लोग आज यात्रा के रूप से बाहर निकलने के मार्ग पे हैं वो विपक्ष में बैठे नजर आएंगे.